Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यातील माहूरगड येथे ऋषी पंचमी निमित्त लाखावर भाविकांनी केले पवित्र पैनगंगा गंगास्नान. आमदार भीमराव केराम यांनी पैनगंगा नदीपात्रावर बांधलेल्या घाटावर हजारो भाविकांनी गंगा स्नानाचा आनंद घेत केले अभिनंदन. श्री गणेश स्थापना आणि ऋषी पंचमी निमित्त लाखाच्या जवळपास भाविकांनी अचानकपणे गर्दी करत आमदार भीमराव केराम यांनी पवित्र पैनगंगा नदीपात्रावर बांधलेल्या स्नानघाटावर पवित्र गंगा स्नान करून निर्विघ्नपणे भक्तिभावात पूजा करून ऋषी पंचमी आनंदात साजरी केल्याने बांधलेल्या घाटामुळे आलेल्या लाखो भाविकांचे गंगा स्नान सुलभ झाल्याची प्रतिक्रिया दिल्याने आमदार भीमराव केराम यांनी त्यांचेसह शासनाचे नाव माहूरच्या इतिहासात नोंद केल्याची प्रक्रिया माहूर किनवट विधानसभा मतदारसंघातील नागरिकांकडून व्यक्त होत आहे. ऋषी पंचमी निमित्त सप्तऋषी विश्वामित्र, जमदग्नी, भरद्वाज, गौतम, अत्री, वशिष्ठ, कश्यप या सात ऋषींनी सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवशी ज्या शेतात बैलाद्वारे नांगरण्यात न आलेले तसेच आपोआप उगवलेले धान्य, देव तांदूळ धान्य आजच्या व्रत उपवासाच्या दिवशी भक्षण करणे असा संदेश आहे. आपापल्या ऋषींचे पूजन करणे, गंगा स्नान करणे, जप तप करणे, त्यामुळे पाप क्षालन होऊन पुण्यवृद्धी होते. सनातन वैदिक धर्मात गोत्र संकल्पना आहे. आपापल्या गोत्रांच्या ऋषीचे स्मरण करून गंगा स्नान, जप तप, दान केल्याने पुण्यवृद्धी होण्याची ही संकल्पना परंपरा आहे. त्यामुळे पैनगंगा नदीपात्रावर लाखावर भाविकांनी व्रत ठेवत शेकडो किलोमीटरवरून येऊन पवित्र गंगा स्नान करून माहूर गडावरील श्री रेणुका माता, श्री दत्त शिखर संस्थान, श्री अनुसया माता संस्थान, श्री महाकाली माता संस्थान, भगवान परशुराम संस्थान, देवदेवेश्वर संस्थान येथे जाऊन दर्शन घेत ऋषी पंचमी साजरी केली. दरवर्षी गंगा स्नानासाठी पैनगंगा नदीपात्रावर भाविक येतात. दिनांक आठ रोजी अचानकपणे रात्री दोन वाजेपासून हजारोंच्या संख्येने नदीपात्रावर आलेल्या भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून तहसीलदार किशोर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार कैलास जेठे सह तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांसह मुख्याधिकारी विवेक कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालय अधीक्षक वैजनाथ स्वामी पैनगंगा नदीपात्रावर पवित्र गंगा स्नानासाठी आलेल्या भाविकांना नेहमी चिखलांमुळे घसरून पडणे, ठेचा लागणे, पाण्यात बुडण्याची भीतीसह सरपटणाऱ्या प्राण्यांचा त्रास होत होता. ही बाब लक्षात घेऊन कार्यसम्राट आमदार भीमराव केराम यांनी जुन्या पुलाच्या बाजूला गंगा स्नान घाट बांधल्याने भाविकांचे पवित्र गंगा स्नान, पूजा, विविध कार्य आनंदात निर्विघ्न पार पडल्याने विविध भावी आमदार भीमराव केराम यांच्यासह उत्कृष्ट बांधकाम कंत्राटदार गणेश एंटरप्राइजेस यांना धन्यवाद देऊन त्यांचे अभिनंदन करत होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.